चंद्रभागेच्या तीरी महामंदिरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमले पंढरी पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधुनिया दोर, गळा बांधुनिया दोर, धरिला पंढरीचा चोर. हृदय बांध खाना केला, आत विठ्ठल कोंडिला. हृदय बांध खाना केला, आत विठ्ठल कोंडिला. धरिला पंढरीचा चोर. शब्द केली जवा जोडी, विठ्ठल पायी घाले बेडी. शब्द केली जवा जोडी, विठ्ठल पायी घाले बेडी. धरिला पंढरीचा चोर. सोह शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला. सोह शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला. धरिला पंढरीचा चोर. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे ना मी सोडी तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे म्हणे ना सोडी मी तुला. धरिला पंढरीचा चोर.